तुमका दाखवत नाही मी, ह्या दाखवतो भुयार.
मोबाईल झाला.
भुयार कसा आता आहे ना, अगोदर बैल जायचे. हम्म.
अरे पण ती वेळ तर उचलले तर मी काय करू?
हम्म. अजून हा याक
धर ना परत माका हे साफ करूच अजून.
मोजून ठेवतो, एक दोन तीन चार पाच सहा. तुझं भरोसा नाही रे <laughs> तुझं आणि दत्त्याचो.
मी याला बाहेर घेऊन यायचं.
मी काय म्हणतो बा, हे त्याच्या अजून हे अजून थोडे थोडे कोणातरी देऊन टाका, म्हणजे रात्री कमी जेवतो. गो.
ब्रेड हो ना, तावाची स्पर्धा लावला.
तुका एवढा बरोबर आहे.
झाला दत्त येऊचो वाटतं.
दत्त्या दत्त्या गॉड म्हणजे रात्री मटण कमी खाय.
सोबत टाकेल एकदम चार नाही, दोन दोनच देणार आहे मी.
दत्तासाठी जागा करू गो.
काय स्पर्धा काय?
स्पर्धाचा.
एक दोन तीन.
तकडे झाली दोन खाव नि तीन खा.
पाव नाही
मागा दे लिंबू एक.
देव काय पाव ते पाव खायचंच नाही.
संपव. तू कसे फालतू रे.
थांबा आता नंतर.
येदून नऊ पाव घाल्या, नऊ पाव. आमच्यावर चार जायत नाही.
अकरा अकरा.
कोण तू अकरा घाल?
विचारून दे रे.
भाजीला
काय पाहिजे तुला?
त्यांचे पहिले दोनच जाणार नाही. झालं वैष्णव जिंकतलो अकरा पाव.
अरे कसे होते त्याचे दा? त्याचे न व्हायला ना, काय सांगतात तुम्ही?
संचित तुझे किती झाले पाव? संचित याचा भारी आहे, ह्याच्यातला वाज उचलायचा, त्याच्यातला वाज उचलायचा.
अरे बाबा नाही, मी सांगतोय.
नऊ अठरा हे तुझे किती? हे तुझे किती?
अरे आठच झाले, मीच देतोय बरोबर. कळता ना आपणा.
हा अठरा सात चोवीस. तुझे तुझे पाव झाले नऊ तेहतीस, त्याच्या सदोतीस.
पाव किती तुझे?
तुझे आठ पंचेचाळीस.
असू दे रे, झाले आता.
हा दहा दहा झाले पंजा पंचावन्न.
काय
हे सहा ना?
ना.
आणले ते किती भाव?
किती आणलेलं दादा?
हे पाव किती आणले?
अरे ह्याचे आताशे नऊ झाले तर ते काय दहा खातले.
एकशे नव्वद झाले आत्ताच.
नव्वद झाले, एकशे साठ आणलेलं होतं.
हे आणि किती झाले मला माहित नाही.
काय रे?
शिवारीच्या तयारी करते.
तू आताच बारा पाव खाल्लं तर रात्री जेवतलं का? मटणाच्या फोडी कशा खातलं? झाला आता काय नाही खाऊ शकत. एक काम कर, वरणा खाल्ला ना दोन राऊंड मार वाड्याकडनं तू आणि दत्त्यान.
काय नको.
दत्त किती?
तू किती झाले?
तो बारा.
दोघांनी बारा बारा.
या बाई, ये बारा.
ए वैष्णव, चल जरा कुंभ आणूया खलांतरात ना चल.
हा, चल. हा, काय ना.
हे घे पिशवी घे, हे घे.
चल ये.
चल कोंबडं आणून जातो.
कोंबडं, कोंबडं. कोंबड्या.
कोंबडं जातो. या बघ, या बघ. आवाज बंद कर.
ई, कडीला.
बंद. थांब, नको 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 करू, नको उघडू.
ये.
यावा का एखादी बाजू करा.
दहा.
काय नाही करू तो काय. ए लांब राहू. हम्म, तो उघड दरवाजा, तू गेलो परत पाठी ये दरवाजाचा. जा वैष्णव. पिशवी खाली ठेव.
ये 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 एका एका धर. ये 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 ये. हम्म, धर चापकन धर धर तो येते.
थांबा ना. येऊन दे जरा पुढं. या का आणि ह्याचा ह्याचा आणि काय ह्यो अंगठे.
ए नाही. ए तू उठ, चल तू तिकडे ये.
ह्यो माका चावा ते.
त्याका सकाळी बांधून ठेवलेलं म्हणून तो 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 बांधलं नव्हतो सकाळी.
कोण?
त्याका बांधून ठेवलेलं सकाळी कोंबड्या.
कोंबड्या
धर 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 धर.
ए का धर.
एखादीचा
तो काय राहणार.
नाही तर दांड ओढतो त्याच्या.
ए तू तो धरी त्याका धर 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 धर. धर तू गावतो होतो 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 होतो. ये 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 धरी ये धरी धर धर. ए नामे ए ए, पिसांचा मार. ए धर. व्हिडिओ चालू आहे अजून.
होय, हेच मारायचं आम्ही.
हे मान तशी आवडू नको.
छे काय माका माहिती नाही कशी आवड होई ती. रवलो असतं नाही तर.
धडपडात नाही मारा.
धरशील ना आता सोड. मला पावभाजी खावा मग रात्री. हे घराच्या डोंगर बघ कशा जवळ मग ना आपण खयाव माहिती आहे आता. हॅ कोंबो पण आराडलो. खयाव सांग खलांतर ठेव ठेव आता जाऊया. कसलं करा करता बघ. ए बॉच नको तू सोड. होय पाय बांधलेले.
थोडीशी ये.
कोण विन कोण विन कोण झाला? किती आईला मी प- एकूण खाल्यान किती? सोळा पावानी कसा आता?
अरे त्याका खाऊक द्यावा ना ते काय असं काय?
वहिनी आणि आता काकी वाड्याकडे चढली पुढे तयारी करू. शिवारवा कोंबडो पण नेवचो आता. आणि याकडे बक्षीस बघूया कोणाक भेटला.
नाही नाही बस नको बस.
यंदा लवकर येलो मी वाड्याकडे, लवकरच येऊ का, नंतर उशीर होता. डोळ्यात काय गेला गाडी चालवताना, त्याच्यामुळे डोळ्यात ना पाणी आता.
आता दिला असला तर तुझ्या देवाकडे चौकशी करू बाबा, त्याच्या आमका इतक्या लांब जाऊ जमत नाही.
आणि घराकडनंच भागवता.
कराडला घराकडनं नाही, खायावरतून भागवते.
खळ्यावर येऊन लांब किती आहे?
जाऊ.
थंय बनवा झाला. होय, भागू जेवण थंय बनवा राखण देतात ते.
औ
चला चला चला, काढू होता.
काय इतकी पावभाजी खायची किती?
कोण मी नाही खाल्ले पाव.
चौदा चौदा पंधरा पंधरा पाव.
सोळा पाव खाल्ले नाही अस्मिन सोळा.
पाना.
नारळ कोयतो.
सुरुवात झाली, सुरुवात झाली. प्लास्टिकचे पिशवी टाकून
तुझ्यावरच कॅमेरा मारूचो आता साकटताना.
एंड एंडिंग पर्यंत.
हम्म.
पत्रो टाक.
खय साफ करू खत आता हे.
नाही साफ करते म्हणजे पिसा काढू नको जरा पाणी घालू लाग पोरगे नाही येत आता.
काय?
अरे तात्यांच्या थंयच जाऊचा मग.
तू जात खय?
अराक काय हा म्हणजे चल गप.
कशा काय हा?
आता रात्री कळत ते का
आणि अस्मिन मागना येऊन खाल्यान सोळा पाव सगळ्यांचे.
नाही खाऊसाठीच होता पण विश्वासच नाही.
अस्मी एक नंबर, सुशांत दोन पंधरा पाव.
अं, म्हणू जानू तो तिसरा नंबर हम्म, त्यांना चौदा खाल्ले.
जाणूच हो. होय. काहीतरी हा रानकोंबो होत.
कुठे नाही असतो काहीतरी हा ते लांडोरा फांडोरा
मागचा कोंबडा असा नाही.
जातो ना पा- हे द्या, टाळ द्या.
एवढं
तो को- होय मागचो कोंबडो असा.
टाळ.
जा सगळंच घे.
नाही शिवाय जरा थांबलो तो.
हम्म.
खाली नको जाय ना.
तशी ठेव.
थोडं शेपटी
शैल्या तू काय
हातात ब्लप हा.
त्याका नको नको तू घेवत नको तू कामे पकडत नाही त्याच्यात.
हम्म.
आणि त्यावेळेस दोन जाता होती.
संजू पावना देवी या सालाबाद प्रमाणे शिवारो करता. ही पावना देवी माते हे आणि घरच्या घरवरी देवा ह्यो सालाबाद प्रमाण तुका पाना ठेवलेली आहेत, फळ ठेवलेला या मान्य करून घे. शिवारो करता सगळ्यांच्या हातापाया उडी रखवाली धर आणि हयपासून मुंबईपर्यंत सगळ्यांका सुखी ठेव.
रखवाली. सुतार वसा बाबा, त्याचप्रमाणे सालाबादचं शिवारो करता त्याप्रमाणे तुका फळ ठेवलेला, पाना ठेवलेली आहेत, ही मान्य करून घे. सगळ्यांची रखवाली दर आणि सुखी ठेव.
काय नको, काय नको, काय नको. एक एक काम.
नाही तर त्याका भेटाक जाय.
तो गावलोच नाही ना.
नाही.
तो मोठो होता.
तो मोठो होता आता.
हो गेलो मा खाल्या नसत कोणतरी.
नाही खावता कोण.
होय.
खायत कसं?
तरी महिनोभर तरी होतो तो.
हो.
त्या आपाच्या
कधी गेलं सुटलेलो.
नाही यंदा.
म्हणजे देव गेला तो.
मी नाही इल्लेले. ते इलो आणखी आमच्या बाळाचो जेल इल्लो.
दोघं जण इल्ले.
यो रोयता का आयता करता तसा
व्हिडिओ करीत.
हिडवो करीत आहे रवलो तो त्याच्याकडे दिला आणि कोंबो नारळ आणून वाड्यात दिलो.
नारळ आणू. गवत का?
आधी पाय बी सोडा.
पाय बघ.
ह्यो कोंबो.
लालो लालो हा.
काळो ना वारू दिसत नाही बापे. धर तू आपण दोघांका काढशीत बाहेर.
हम्म. आमच्या त्या काळ्या कोंब्यावर तो हा ना.
गोंसारच्या बळात घेतलं काय?
हम्म. हम्म.
जो आम्ही शिवारो करता सालाबाद प्रमाण ह्यो आज तुझ्या चाळ्याक भक्ष देता असाव, ह्यो मान्य करून घे. असलेल्या सगळ्यांची रखवाली दर इथपासून मुंबईपर्यंत आणि काडी केसभर काय त्रास कोणाक होता नाही आता.
आता काय सगळी तलगाच.
शेत शिवार आहे. किती होत?
आधार कार्ड बघ.
तो हा, चालेल. इथे काही गेला आता म्हशी थंय.
नग मोज आपले.
चला.
हा, हे हिशोबाचे मांडावर कसा.
चल. तुमका दाखवत नाही मी, ह्या दाखवतो भुयार.
मोबाईल झाला.
भुयार कसा आता आहे ना, अगोदर बैल जायचे.
खालो खाला.
अरे पप्या, हरिदाजी फोन लाव.
पाळणा बिळणा काय माहिती विचारलं.
झाली पेटली आग.
ते आमका त्या वाट्याला भेटलेले, आम्ही गेलेलो होते.
एका टोपात राहतली ती.
पाणी एका टोपातच आहे ना.
जाताना तो दोन्ही एकदम बनवून घ्या.
काय आणलास?
आउट टाइम टाकून घ्या नंतर.
लावा काय ता.
लॅम्बच घेऊन इलं.
अरे वा, पेटवा.
थांब रे.
थांब.
वेलीत जाऊ द्या रे.
चार्जिंग नको करू.
खायचा कोण कोणाचा टापलास? जरा पेटून दाखवा रिमोट. हा हे भारी हो. नक्की टीव्हीचा अंदाज काय नाही. ओके, आत्ता बरोबर हा.
तकडी तकडी फिरून घ्या.
तकडे फिरवा जरा वाईच. फिरवा.
होय, काय काम नाही आमचा.
फिरवा आता.
तकडीच घ्यावा.
जरा रिमोटने फिरव ना, हातात नको.
परत हवी ना, परत आणलेली आहे मोठी.
फोन केला माका आता.
तुमका कळ नाही बोलले.
हे बघ, कल नाही माका बोललो.
पट्टा बोलायचं.
ऐका नाही, शैलाक दुपारी जेवताना विचारलं का तो विचार.
हो.
रोवा उद्या
काय का नाही, शैलाक काय लोऱ्या जाताना आम्ही जेव म्हणून.
काय?
लोऱ्या एक म्हणून सांगलो.
कधी बोलले? उगाच काय हो सांगा. एक एक मिनिट, एक मिनिट, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
अरे ते जरा कळस काढ.
कशा असं ना उचलू काही.
परत जाव काय आता बघ ना, तर परत परत या.
काय हो, होताच काय होताच काय?
अरे जरा त्या यांच्या गायकवाडांकडे गेलो.
ओके.
तू तू काय या
हम्म. अजून हा याक.
धर ना, परत माका हे साफ करूच अजून.
पाणी होतो का ते ना.
माती लागली की जायत नाही.
कोयते आणल्यान त्या कामात राहणार नाही.
तिथं ना.
थांब थांब इले.
डोळं काय उघडं.
अरे चल बाबा.
म्हणजे रविवार फुल आहे, फुल एंगेज आहे रविवार.
या खा अजून. आम्ही जरा वाटप घेऊन येतो. काय रे हे होईस नाही येत येत नाही तू खाली. मग चला आता, चल ए चल. काय लाईन धरून चल. टोपी बांधतला कोणते वाटप घेऊ आणि चला पटकन. तर त्या चल हा, तुझ्यामुळे सगळं अडता. अरे वा, भाकरे हच. पुष्पा घेऊन जाऊ काय? दोन दोन घेऊन जाऊ काय? येताना दोन तीन गपचूप फोडे अनुभव शिवार आहे गो. वाटप झाला काय? माका वाटत नाही तू पाव खाल्ला जेवशील आता. उपडी करशील वाटा भालू नको. अरे दे वाटप दे. खय हो तू? किती किलो पडला बाबा?
चार पाच किलो पडला.
पाच किलो.
अरे त्यांका झेपाचा नाही म्हणून.
अरे पण ती
एक तर कसा जेवतली नाही.
गॅस बारीक करू, कमी जास्त करू.
आता चांगला नाक कर.
ओढू नको, ओढू नको.
ते इले.
टावेलात पकड आणि फिरव.
ए तुका धरूक बोलायला लागतं ते मोबाईल काय बघ.
अरे लांब धरतो असं काय, मटणाच्या पुढे काही बाजू जाता नाही म्हणून. धरू काय ते? ह्या द्या माणसाला ते दाखवते. आग लाग.
नको नको नको, तू पेटवशी तर राहून दे.
पैसे कोण पाठवता? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हो बघा हो, ब्लफ ह्याच्याकडे या आणि मग आता विचारते ब्लफ काय म्हणून.
तुझ्यामुळे तुझ्यामुळे असं झालं हा. तुझ्यामुळे राहिलं.
आता उचल तर ठेव आता खिशात. मोजून ठेवतो, एक दोन तीन चार पाच सहा. तुझं भरोसा नाही रे <laughs> तुझं आणि दत्त्याचो.
नको काय नको.
चप्पल गेला आहे का?
ना बेन चप्पल नको नको नको.
बॅटरी दाखव.
खाली भाई पान नाही. हा सा नाही राहुलं तर म्हणजे असं बारीक ककडे तकडे करू गावात ना सगळं खातो प्रत्येक. धर भाई.
आई पावना
ताच म्हटलं मी, तिसरा माणूस कोण वाढला आमच्या लेडीज मध्ये? हो, तुम्ही कधी इलास?
पाणी आणू गेले.
ऐकतच नव्हती ते. सगळी मला बडबड.
डबू काय तो?
घराकडनं भाकरी वाजत होता पुष्पा हाणू पाहिजे एक. वैष्णव असं धरूनच राहणार तू. मी बाबा जोक बसतलो. बस बस संजय का मम्मी बसते. हम्म.
चिकन मध्ये मीठ टाक, तोंडकाच्यात मीठ टाक.
हम्म. कांदो.
हा मीठ.
माका पण ग्लास दे बाई.
दाजी बस आमच्यावर कोणतरी.
आता घेतलंय मी, बसलोय. भात वाट. कोणतरी पहिल्यांदा लेडीज बसला जेव नाही हो, पहिल्यांदा म्हणते वाड्याकडे तुम्ही नको बसा. लेडीज बसला म्हणते कोणतरी जेव.
पहिल्यांदा लेडीज आपल्या बसले जेवायला. फर्स्ट.
काय बरं झाला.
अरे पण कसा पण होते, पण रानात जेवतोस ना तू, ती वेगळीच चव लागते.
हम्म. चवच भारी आली. आणि मी हयच जेवते, घराकडे नेऊन जेवतच नाही तर. जेवलंय तर होय, नाही तर नाही. एवढं येऊन घराकडे जाऊन जेवणं म्हणजे हम्म.
पण बनवते. असू दे ते नाही.
हे निसर्गाची चव येत आहे.
हा, आता कसं बोललं, आता तू भाकरी आणि तुपी घेऊन जायची आणि खा बस.
हम्म.
बघ तुला काय चव येते ती बघ.
मेन म्हणजे शेतात काम केलं नाही. चल तुका तिथं सोडू घेऊ का?
होय तो तिथपर्यंत चल.
काय गाडी घेऊन येऊ?
नको, हे काय इथे आहे? इथेपर्यंत चल.
माहित आहे. कोण येता? वैष्णव येता ना माझ्यासोबत?
इकडे घेऊन जा, तात्या बित्या सोड. या घेऊन मग आपण
ही बॅटरी घ्या तुम्ही. हो दादा नो, ही बॅटरी घ्या तुम्ही.